मग स्वप्नील, काय वाटतं या ट्रेकबद्दल?
काय वाटणार, आता आपल्याला जायचं असं, इथून असं, तिथून तसं आणि तिथून वरती. <laughs>
तू लगेच थकला, काय आलं?
थकला, 10 किलोची बॅग आहे पाठीवर.
अच्छा, बॅग आहे म्हणून थकला का? चल मग मी घेतो बॅग,
चलो let's go.
बघूया.
चलो, ॲडव्हेंचर है भाई, ॲडव्हेंचर है.
हां, हरिश्चंद्रगड हा ना ट्रेकरसाठी मतलब खूप आवडतं ठिकाण आहे. बहुतेक ट्रेकर पुन्हा पुन्हा या ठिकाणी विंटरमध्ये आणि इवन रेनी सीझनमध्ये व्हिजिट करतात, कारण तिथून कोकणकडापासून जो इंद्रवज्र दिसतो जो मॉर्निंगला, ते बघायला मोस्टली लोक येतात. आणि सकाळी तर असं वाटतं की ढगाच्या वरच आहे आपण,
धुक्यांचं धुक्यांचं.
धुक्यांची अशी चादर पसरलेली असते वरती. Welcome to Harishchandragad. कुठून आला?
औरंगाबाद.
औरंगाबादहून. कसे बाईक?
नाही, कार आहे, कार.
अरे कसं आहे, वरती स्टे केलेला तुम्ही?
फॅमिली आली.
हां,
चांगलं आहे वरती स्टे करायला.
बढिया. डिपेंड्स, लाईक तुम्हाला जंगल लाईफ आवडत असेल तर चांगलं आहे आणि तुम्हाला 5 star hotel facility पाहिजे असेल तर नाही.
आता किती वेळ आवडतेस? आम्ही तर every week, नाही नाही नाही, आम्ही एव्हरी वीक एक्सप्लोअर करतो ते.
अरे,
क्या बात आहे, लवली. तुम्हाला तिथे राहायला केव्ज आहे ॲज अन ऑप्शन.
हां हां,
तुम्ही केव्जमध्ये राहू शकता, टेंट लावू शकता.
तुम्ही कॅरी केलेला टेंट?
वरती टेंट आहेत, रेंटलवर मिळतात.
Okay okay okay. आता किती वेळ लागेल आम्हाला इथून?
टू नाईट. किती वेळ लागला तिथून इथे यायला?
काय एवढं बघितलं नाही.
किती वेळ माहिती का? अर्धा तास, पाऊण तास, 45 minute.
So around same time.
Same time.
तुम्ही हाफ वे आहात, मध्यभागी आहात.
अच्छा,
आता प्लेनमध्ये आहे थोडं अंतर, पुढे ओढा लागेल. ओढ्याला उजव्या हाताला ठेवून पॅरलल चालत राहायचं डाव्या हाताने. पुढे चालून ब्रिज लागेल जिथं ओढा क्रॉस करता आणि मग परत चढाई आहे.
ओके.
जेवढी चढून आला ना तुम्ही तेवढी चढाई, that's it.
हां, तरी हा इझी ट्रेक आहे खूप.
पण पुढची जे आहे खूप इझी आहे, टेक्निकल काही नाही आहे आणि
हो.
मॉडरेट ट्रेक आहे, म्हणजे एकदम एकदम.
मॉडरेट आहे. आणि पुढचं जे आहे ते पूर्ण जंगल कॅनोपी आहे, त्याच्यामधून तुम्ही जाल तर त्यामुळे थकवा नाही येणार.
हां, ठीक आहे, तुम्हाला भेटून चांगलं वाटलं.
ग्रेट. वर चढत येतात. तिथं मध्ये कुठे झाडं वगैरे काहीच नाही. तर पूर्ण एकदा लागलं त्याला की 1,500-2,000 फूट पूर्ण चढणच.
नाळची वाट ना?
नळीची वाट.
नळीची वाट. आणि ती माकड नाल?
ती इकडच्या साईडला आहे.
ती पण हार्ड आहे ट्रेकिंगला.
जुन्नरवरून आहे ना ती?
थोडीशी, हा.
जुन्नरवाला तो खिरशर ना, जुन्नर दरवाजा.
तुम्हाला खिरेश्वर side.
Khireshwar.
तर तिकडं टेक्निकल आहे थोडं त्या साईडने, ती नळीची वाट. रॉक पॅचला तुम्हाला दोर वगैरे लावावं लागतं. तर कोणी रॉक क्लाइम्बिंग करणारा असेल रेग्युलर तर मग easy, but that is worth. आणि ते सुद्धा हिवाळ्यात केलेलं चांगलं, कारण एकदा ऊन झालं, दगड तापला की मग हात नाही लावत म्हणून.
हो. मग हो, कठीण आहे. हो. नाही, बरोबर आहे. मोस्टली हिवाळा आणि असा पावसाळ्याच्या सीझन मध्येच करतात.
येस.
तुम्ही पाहू शकता काका जे सोलो ट्रेक करतात नेहमी <laughs> आणि जे औरंगाबादवरून आलेत सोलो ट्रॅव्हल करून. काय बोलू शकता काका, ट्रेक ज्यांना ट्रेकची आवड आहे त्यांना काय सांगू शकता?
हाय, सगळ्यांनी निसर्गामध्ये जरूर फिरा, सोबत फिरा, सोबत नसेल तर एकट्याने फिरा. निसर्ग तुमच्या सोबत आहे.
हा,
एन्जॉय करा.
Thank you काका.
Thank you Rohan.
तुम्हाला भेटून चांगलं वाटलं.
मला सुद्धा खूप आनंद झाला.
थोडं मोटिवेशन वाटलं.
मोटिवेटेड म्हणजे जे बघतील व्हिडिओ ते नेहमी तुमचा बघून मोटिवेटेड होतील.
Hope so.
ते दगडच अंगावर पडेल म्हणून, है ना?
तर असं पुढे चालत आल्यावर तुम्हाला इथे पाण्याचा एक छोटासा ओढा दिसेल. पाहू शकता पूर्ण वाहतं पाणी आहे. हा, इथे थोडंसं रिफ्रेश होऊ शकता या पाण्याने. बघायला लागेल पाणी चांगलं आहे का नाही. आणि हे पाणी इथून पूर्ण खाली जात आहे आणि पूर्ण इथं ग्रीनरीच ग्रीनरी आहे. आणि आपल्याला जायचं आहे तिकडे सरळ.
इथे तुम्ही मस्तपणे मस्त प्रकारे फ्रेश होऊ शकता. मस्त थंड पाणी आहे.
चंद्रगडहून मनीष बोलतोय मी. खूप दिवसापासून ट्रेक करायचा होता, एक 20 वर्षापूर्वी केला होता.
हा.
आमच्या मॅडमला घेऊन नाही का करायची खूप इच्छा होती आणि आज आम्ही विदाऊट गाईड जाणून बुजून रविवार सोडला, कारण आम्हाला नाही का निसर्गाचा मनसोक्त आनंद घ्यायचा होता.
हो.
तर माझी सर्व तरुण मित्रांना, माझ्यासारख्या अंकलना विनंती आहे की हा ट्रेक मिस करू नका. ह्या ट्रेकचा तुम्ही कोणत्याही सीझनमध्ये आनंद घेऊ शकता. आणि
आणि जे जे लाईफमध्ये खूप बिझी आहे त्यांना काय सांगणार तुम्ही?
त्यांना तर सांगण्यासारखं खूप काही आहे, पण त्यांना थोडा वेळ पाहिजे. मी काय बोलतोय ते लाईफमध्ये बिझी वर जाऊसपर्यंत, स्वर्गात किंवा नरकात जाऊसपर्यंत राहणारच आहे माणूस.
हो. हो.
हो.
तर आणि होईल तोपर्यंत स्वतःसाठी वेळ द्या.
हो.
And enjoy the nature.
त्याची पूर्तता, Enjoy the nature, त्याची पूर्तता तुम्ही नाही का खूप लवकर करू शकता.
Yes. हो.
Only nature can rejuvenate you,
हो.
Give you energy back.
energy you. That's all. Very nice to see you guys.
आणि
नाही, तुमचं एज सांगा ना.
age doesn't matter.
Age doesn't matter.
Age doesn't matter. I am 51.
52.
हो.
हो.
Okay, चला.
हर हर Mahadev.
Har Har Mahadev.
Har Har Mahadev.
Nice to see you boss.
Yes.
Yes, bye bye.
Thank you.
इथे आम्ही बऱ्यापैकी वरती बसलोय. वरतून मस्त असा व्ह्यू दिसतोय आणि स्वप्नील बऱ्यापैकी थकलाय. हाऊज the जोश स्वप्नील?
Yes, hi.
हा, आवाजात दम नाही वाटत आहे.
Always hi. Always hi.
क्या नाम है तेरा?
Rishi.
ऋषी. ऋषी आया है श्रीरामपूर, मतलब शिर्डी के यहाँ से, राईट ना? चला, थांबाल तर थकून जाशील जास्त. हा पण आहे रोड, ठीक आहे. इथे रस्ता चुकवा चुकी होऊ शकते. मध्ये छोट्या छोट्या पायवाट आहे, तुम्ही चुकून दुसऱ्या रस्त्याला जाऊ शकता. तर असा खडकादी रस्ता दिसला म्हणजे समजायचं की हा ट्रेकिंगवाला पॅच आहे. खडकाळ आणि पूर्ण माती माती.
ते बघा, मंदिरचा कळस दिसतोय इथून. पहिल्या तिथे आपल्याला जायचंय.
कळस बघूनच जोश एकदम एक्स्ट्रीमली हाय लेवलचा गेलेला.
हो, पहिला दर्शन घेऊ, मग नंतर पुढे जाऊ.
तुम्ही बघू शकता इथे आम्ही पहिल्या छोट्या मंदिराजवळ पोहोचलेलो आहे.
ते इथे छोटीशी शिवलिंग आहे, तिथे आपण दर्शन घेऊ पहिला. हर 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 हर.
महादेव महादेव.
आलो का मी?
हा मंदिराचा कळस जवळपास आम्ही पोहोचलेलोच आहे.
तर हे शंकरांचं मंदिर आहे, जिथे आम्ही पहिला आता दर्शन घेणार आहे. या मंदिराबद्दल सांगितलं जातं की हे खूप पौराणिक मंदिर आहे, म्हणजे 1000-2000 वर्षापूर्वीचं मंदिर आहे. तुम्ही मंदिराच्या स्ट्रक्चरवरूनच समजू शकता की ते किती पौराणिक आणि पुरातत्वीय असं स्थळ आहे. आणि या मंदिरवर पूर्णपणे कोरीव काम केलेलं आहे, पूर्ण दगडांनी कोरलेलं हे मंदिर आहे. चला मग दर्शन घेऊ आपण.
Kokankada अजून 201 किलोमीटर आहे.
तर आम्ही आता मंदिरात प्रवेश करतोय. हर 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 हर
महादेव महादेव.
हर हर महादेव. हर हर महादेव.
मंदिराच्याच मागच्या साईडला अशी गुहा आहे, तिथे आतमध्ये गेल्यावर तुम्ही इथे स्टे पण करू शकता, तुम्ही इथे राहू पण शकता. आणि इथे म्हटलं जातं की चांगदेवांनी तपस्या केली होती इथे, त्यामुळे हे खूप जागृत असं स्थान मानलं जातं. इथे पण बघू शकता तुम्ही पुरातन कोरलेले सगळे दगडावर शिळा कोरलेल्या पूर्ण शिळा तुम्ही हे बघू शकता. आणि इथे बहुतेक लोक स्टे करतात, म्हणजे पावसामध्ये नाहीतर रात्रीचं स्टे, ज्यांच्याकडे टेंट नाहीत ते आरामशीर ट्रेकर्स रेस्ट करू शकतात. आणि हे मंदिर बऱ्यापैकी चांगल्या प्रकारे टिकलेलं आहे, पूर्ण कोरीव काम पूर्ण दगडाचं आहे. आणि इथेच गणपती बाप्पांचं. नंतर त्यात बाजूला तुम्ही इथे बघू शकता पाण्याचा स्रोत आहे. आता हे पाणी कुठून आलं आहे ते काय समजत नाही, इथे पण आहे आणि तिथे पुढे गेलं तरी तिथे पाणी आहे. नंतर या बाजूला आल्यावर गणपती बाप्पांची सुंदर अशी मूर्ती आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया. तर इथं सिद्ध मंदिर महाविष्णूचं आहे, हर हर विष्णू. आणि तुमच्या त्या साईडलाच गणपती बाप्पांचं मंदिर आहे. चला मग आता दर्शन घेऊन आपण जाऊया KOKANKADAला. दर्शन घेऊन बाहेर आल्यावर इथे बजरंगबलीचं दर्शन. जय बजरंगबली.
आणि समोर असं पाण्यामध्ये गणपती बाप्पांचा मूर्ती आहे जी दगडावरच, इथे तुम्ही बघू शकता सगळे दगडावरच कोरलेले आहेत. जेवढे पण देव आहेत ते सगळे दगडावरच कोरलेले आहेत. इथे पण वरती शिवलिंग. हर हर महादेव. इथून दर्शन घेतल्यावर इथे बाहेर आल्यावर इथे छोटासा पाण्याचा कुंड आहे आणि तिथे बघा असं वाटतं की पहिला तिथे मूर्ती असतील पण आता नाही आहेत काहीच. 14 असे भाग आहेत इक्वलमध्ये डिवाइड केलेले आणि मस्त असं कोरीव काम केलेलं आहे. आणि इथं लिहिलं आहे KOKANKADA 1.2 किलोमीटर. इथून अजून 1.2 किलोमीटर आहे KOKANKADA.
चलो let's go.
चला
इकडे जायचं की इकडे जायचं पहिले?
इथे परत एक छोटंसं मंदिर आहे. हे पण गणपती बाप्पांचं मंदिर आहे.
पहिले KOKANKADA जायचं की ते?
KOKANKADA करू पहिला. चल. वरती चढून आल्यावर इथे लिहिलेलं आहे डायरेक्शन KOKANKADA. चला मग इथं वाटतं राय हे स्टॉल सगळे बंद आहेत, एक पण चालू दिसत नाही. आणि सुंदर अशी पायवाट आहे आणि चांगलं वाटतंय. आम्ही जो भीमाशंकर ट्रेक केलेला त्या मानाने तर हा काहीच नाही.